नमस्कार, आकाश मराठी न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्रात यावेळी भाजपाची वेळ, विजय रुपाणींनी सांगितली कशी होणार सीएमच्या नावाची घोषणा. डोकेदुखी, ताप आणि डोळ्यातून येतंय रक्त, 17 देशांमध्ये अलर्ट, या व्हायरसमुळे 15 जणांचा मृत्यू. मातोश्रीवर बैठक, तिकीट फायनल झालं, गावाकडे आलो आणि उद्धव ठाकरेंनी शब्द फिरवला. एकनाथ शिंदे mahayuti सरकारमध्ये असणार की नाही, शिवसेना नेत्याने दिलं उत्तर. गृह खात्याचा आग्रह, भाजपाच्या निर्णयाकडे लक्ष, गुलाबराव पाटील काय म्हणाले? आयपीओची ग्रँड लिस्टिंग, पहिल्याच दिवशी पैसा दुप्पट, 450 रुपयांवर पोहोचला भाव, तुम्ही घेताय का हा शेअर? विधानसभेच्या पराभवानंतर काँग्रेसमध्ये होणार संघटनात्मक बदल, पक्षाचा चेहरा तरुण करणार. लवकरच स्वस्त होऊ शकतं लोन, व्याजदरात किती कपात करू शकतं आरबीआय, जाणून घ्या. बांगलादेशमध्ये तिरंग्याचा अपमान, सोशल मीडियावरील व्हायरल फोटोमागील सत्य काय? अखेर गुलाबराव पाटील यांनी बोलून दाखवली मनातील खदखद, म्हणाले एकनाथ शिंदे मुख्यमंत्री व्हावेत ही आमची इच्छा. 24 वर्षीय रशियन अभिनेत्रीचा समुद्रात बुडून मृत्यू, व्हिडिओ व्हायरल, पोलिसांचा तपास सुरू. ऊसतोड कामगारांचा ट्रॅक्टर विहिरीत उलटला, 3 चिमुरड्यांचा बुडून मृत्यू, आईबापाचा आक्रोश. दोन्ही पायाने दिव्यांग, बाटलीची नशा लागली आणि मुन्नाच्या आयुष्याला विक्रमी कलाटणी. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या आकाश मराठी या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा.